रामकृष्ण हरी माऊली. आज आम्ही निघालोय थेट श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी वारीचा वारी न चुकवता श्री विठ्ठलरायाच्या दर्शनासाठी. सो आपल्यासोबत आहेत उमेश भाऊ, उमेश भाऊंचे वडील आहेत आणि जरा ओळख करून दे मला.
आपल्या महेश भोर.
महेश भोर आणि लक्ष्मण नानाही. सो जाऊया. अजून भोला भाऊ येतोय, त्याची गाडी पंपावरती गेले. मला काही आपण लगेच निघूया. आता आम्ही जस्ट सिन्नर सोडलाय. व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. आणि मी जोपर्यंत पंढरपूरमध्ये आहे डेली ब्लॉग सोडणार आहे. सो संपूर्ण व्हिडिओ पहा. चला तर निघूया. तो मित्रांनो, आपण सध्या दोनशे किलोमीटर निघून आलोय पुढे. अजूनही दीडशे प्लस किलोमीटर जायचं आहे आपल्याला. थोडी थोडासा ब्रेक घेऊया. हा थोडं पाय दुखायला लागले आणि मग जाऊया, आपला रूट कंटिन्यू करूया. आपले भोला भाऊ येत आहेत, त्याचा वाट बघतोय आपण. लक्ष्मणा, झोप आली होती का?
काही नाही, काही नाही. काय रस्ता आहे यार, जबरदस्त रस्ता आहे.
हा ना, नाही खरंच हा एन एच आयचा रस्ता आहे ना, इतका स्मूथ आहे ना, जबरदस्त मजा आली गाडी चालवायला. हा बघा हो मित्रांनो, आपण पोचलो आहोत पंढरपूर येथे. जवळजवळ पाच वाजले येतानी. आता थोडा रेस्ट घेऊया आणि व्हिडिओ आपण सकाळी कंटिन्यू करूया. आपल्याला झोपेची पण गरज आहे, फुल नाईट जागलोय आपण. प्रकाश बाबा भेटले आपल्याला. आपलं आतरून आतरून वगैरे करून ठेवले आपल्याला झोपायसाठी. त्याची झोप मोड गेली बिचाऱ्याची गेट खोलायसाठी.
आम्ही पाचला आंघोळीला जायले, पाचला आंघोळीला जायले तू.
एक घंट्याचा रेस्ट झालाय आपला. उठलोय आम्ही. आपल्याला अजून आंघोळ करायची, खूप भूक लागली. हा एक राक्षस झोपेलच आहे, उठत नाही तो. हा, अशा मिऱ्या घालायच्या.
सो मित्रांनो, आपली आंघोळ वगैरे होऊन फ्रेश झालो आता. आता जाऊया पंढरपूरमध्ये आणि विठ्ठलरायांचं दर्शनही घेऊया, चंद्रभागे तीरी जाऊया. जितकं फिरता येईल तितकं फिरूया. दोन तीन दिवस तर आपण इथंच आहोत. सो आपण सो आपण आषाढी एकादशी निमित्त आलो आहोत पंढरपूर येथे आणि जितकं पाहता येईल तितकं पाहूया, छोटे छोटे मोमेंट कॅप्चर करूया.
जाम फिरवणार भाऊंना आता.
सो व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. हो चलो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. अजून आषाढी एकादशीला दोन दिवस बाकी आहे आणि तुम्ही पहा दिंड्या किती येत आहेत. तुम्ही मागे पुढे दोन्हीकडे पाहू शकता, फुल गर्दी आहे. अजून दोन दिवसांनी आणखी गर्दी वाढणार आहे. काय बोला, बरोबर ना?
बरोबर आहे. आम्ही आता सध्या पाच किलोमीटर मागे मंदिराच्या.
हो. बोला भाऊ,
हा बोला भाऊ.
दरवर्षी आषाढी एकादशीला तुम्ही जेव्हा येता चंद्रभागेला इतकंच पाणी असतं का?
माऊली, दरवर्षी पाणी खूप कमी असतं. तुम्ही बघू शकता परिसर कसं भरलेलं आहे. चंद्रभागा ही खूप वाहते, तुम्ही बघू शकता. पुढचं धरण पण बघू शकता. तिथे आंघोळीला भरपूर पब्लिक राहते, पण यावर्षी तिथे कोणी जाऊ शकत नाही. पोलीस प्रोटेक्शन भरपूर आहे. तुम्ही इकडे खाली बघू शकता चंद्रभागा कशी भरलेली.
तर आता आपण तांबडा मारुती मंदिराजवळून क्रॉस करून पुढे जाऊया, श्री संत नामदेवरायांच्या पायरीकडे, तिथे दर्शन घेऊया.
मुक्ताबाईची
आणि समोरच श्री संत मुक्ताबाईची पालखी आपल्याला पाहायला भेटते. रथ उभा आहे, समोर दिंडी आले, ही पहा असंख्य दिंडी आल्या पंढरपूरमध्ये, सर्वचा प्रवेश झालाय. चला मित्रांनो, आषाढी वारीचा आनंद घेऊया. मी जेव्हा फर्स्ट टाइम आलो होतो पंढरपूरला दर्शनासाठी, तेव्हा आम्ही या मठामध्ये स्टे केला होता, मुक्ताई मठ. आज जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. चला आपण जाऊया पुढे. खूप भारी वाटतंय, म्हणजे मला वाटतंय जवळजवळ दहा एक वर्ष झाली असेल तेव्हा मी आलो होतो.
लय लहान
नाही, जेव्हा फर्स्ट टाइम आलो होतो ना दहा वर्षापूर्वी, त्याच्यामध्ये पण आलो होतो मी एकदा, तेव्हा पूर्ण फॅमिलीला घेऊन आलो होतो. आणि फर्स्ट टाइम आलो होतो तेव्हा मी माझ्या लहान भाऊला घेऊन आलो होतो सोबत, आम्ही दोघंच आलो होतो. तेव्हा या मठात थांबलो होतो. तर खरंच मला त्या आठवणी ताज्या झाल्या, जबरदस्त. ते मुवमेंट पुन्हा माझ्या डोळ्यासमोर यायला लागले सर्व. हा, काय म्हणता बोला हो.
तुम्ही पुढे बघू शकता, दिंडी येतात, बघू शकता.
हा पालखी सोहळा चालूच आहे कंटिन्यू. आज तरी गर्दी आहे, पण या गर्दीच्या दहा पटीने जास्त या दोन दिवसात गर्दी वाढणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, आपण डेली ब्लॉग डालणार आहे. जोपर्यंत पंढरपूरमध्ये आहे तोपर्यंत डेली ब्लॉग टाकणार, मॉर्निंग ते इव्हिनिंगचे जे पण आहे ते. पोलीस प्रशासनही खूप जबरदस्त काम करते. आगरी समाज धर्मशाळा आहे इथे. तुम्ही जर स्टे करत असेल तर भरपूर धर्मशाळा आपल्याला पाहायला भेटेल. आपल्याला सुरज भाऊ भेटलेत, ते मला वाटतं दोन दिवस आधीच आले तशी. सुरज भाऊ कसे तुम्ही? जय हरी माऊली, जय हरी मला, जय हरी. चला जाऊया संत नामदेव महाराजांच्या पायरीकडे दर्शनासाठी. चला. माऊली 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 माऊली. हे आपण बघतोय मुख दर्शनासाठी लागलेली रांग आहे, तब्बल तीन ते चार किलोमीटर वरती आहे, पूर्ण राऊंड मारलेली. गजानन महाराजांचं दर्शन झालंय आपलं आणि प्रसादही घेतला, तिथून बाहेर आलोय. थेट आपण पोहोचूया आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
आई दो प्लेट बना उधर
हा
लो, पानीपुरी खा लो. ये लो भाई, चलो भाई,
हम्म
दे मग.
स्नॅप लवर. पंढरपूरमध्ये अं, श्री पावसाचे आगमन झाले आहे. तो आज आपण हे आजचा ब्लॉग इथपर्यंतच ठेवूया आणि आता जाऊया थेट आपण जिथं स्टे केलाय, आपली जिथं दिंडी थांबलेली आहे तिथे. सो व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. आणि उद्याचा ब्लॉगही नक्कीच येईल, तोही पहा.
रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण माऊली.